नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भारतातील आजपर्यंतचे टॉप 5 सर्वाधिक गाजलेले चित्रपट. हे चित्रपट केवळ हिट नव्हते तर त्यांनी इतिहास देखील रचला. पाचव्या नंबरवरती येतो बाहुबली the beginning. SS Rajamouli दिग्दर्शित बाहुबली 1 हा साऊथ पासून बॉलिवूड पर्यंत सर्वत्र सुपरहिट ठरला. कटप्पाने बाहुबलीला का मारलं या प्रश्नाने संपूर्ण देश झपाटून गेला होता. चौथ्या नंबरवरती येतो gadar2. सनी देओलचा हा देशभक्तीपूर्ण चित्रपट लोकांच्या भावना हलवणारा ठरला. या चित्रपटाने 600 कोटींचा आकडा पार केला. तिसऱ्या नंबरवरती येतो पठाण. शाहरुख खानचा धमाकेदार कमबॅक, ऍक्शन, स्टाईल आणि देशभक्तीचा परिपूर्ण मेळ. पठाणने 1000 कोटींच्या घरात कमाई केली. दुसऱ्या नंबरवरती येतो RRR. हा राजमौलीचा अजून एक मास्टरपीस आहे. पहिल्या नंबरवरती येतो दंगल. आमिर खानचा हा चित्रपट केवळ बॉक्स ऑफिसवर नव्हे तर समाजावरही प्रभाव टाकणारा ठरला. बेटी बचावचा संदेश आणि महिलांवरील फोकस यामुळे आजही तो चित्रपट प्रेरणादायक वाटतो. हे होते भारतातील सर्वाधिक गाजलेले 5 चित्रपट. या 5 चित्रपटांपैकी तुमचा आवडता चित्रपट कोणता आहे हे नक्की कमेंट करून सांगा.